Audio Jungle. Audio Jungle. Shri Shivpratishthan Hindustan Akiwat व शिवप्रेमी स्पोर्ट्स यांच्या संयुक्त विद्यमाने आकिवाट गाव मर्यादित दीपावली निमित्त भव्य किल्ला स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. त्या स्पर्धेमध्ये गावातील अनेक तरुण मंडळांनी सहभाग नोंदवला होता. त्याचबरोबर गावातील उल्लेखनीय कार्याबद्दल अनेक व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. किल्ला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक समित्र मंडळ, द्वितीय क्रमांक शिवप्रेमी स्पोर्ट्स तर तृतीय क्रमांक नवभारत मंडळ या मंडळांनी उल्लेखनीय कामगिरी केली. त्याचबरोबर सहभागी सर्व मंडळांना विशेष पारितोषिक व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमावेळी नूतन उपसरपंच श्रीराम हुजरे, मयत हॉटेल कामगाराच्या गरीब कुटुंबाला 7 लाख रुपये भविष्य निर्वाह निधीचा लाभ मिळवून दिल्याबद्दल श्री रमेशकुमार मिठारे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. ऑल इंडिया संपादक समितीच्या संचालकपदी विश्वास कांबळे यांची नियुक्तीबद्दल वेटलिफ्टिंग स्पर्धेत सार्थक हळिंगळे यांची राज्यस्तरीय निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अशोक कोळी sir, Ananda Gaikwad sir, Vidyasagar Ulagatte sir, Annasaheb Herwade sir यांची परीक्षक म्हणून मोलाची कामगिरी होती. या कार्यक्रमाचं उद्घाटक अथायूचे सुप्रसिद्ध वैद्य साहित्यिक अशोक गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य शीतल हळीगळे सर, ग्रामपंचायत सदस्य अमोल माने, देवदास शिंदे, कुमार तवंदकर, धोंडीराम तवंदकर, सुजित लाटवडे, स्वप्नील शिंदे, बाळासाहेब उमाजे, रावसाहेब कुंभार, शिवाजी गायकवाड, बाळासो कोळी, संदीप तवंदकर, पिंटू हेरवाडे हे प्रमुख उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक उळागड्डे सर, आभार निलेश तवंदकर यांनी केलं.